अजिंठ्यातील ऐतिहासिक असलेल्या पारोच्या समाधीस्थळाचं भाग्य उजळणार असून या ठिकाणी दोन कोटी रुपयांच्या विकास कामाला सुरुवात करण्यात आली आहे. अजिंठा लेण्यांच्या संवर्धनासाठी आलेले ब्रिटिश अधिकारी रॉबर्ट गिल आणि पारो यांच्या प्रेमाचे प्रतीक असलेले अजिंठा गावातील ऐतिहासिक पारोचे समाधीस्थळ जे अजिंठा पोलीस ठाण्याच्या भिंतीला लागून आहे आणि इतका मोठा वारसा असलेले वारसा स्थळ हे खितपत पडलेले होते, घाणीच्या साम्राज्यात होते आणि वारसा स्थळाचे भाग्य कधी उजळणार या विषयाच्या बातम्या MCN न्यूजने वारंवार प्रसारित केल्या होत्या. शिवाय अजिंठा लेणीतील पर्यटक, इतिहास संशोधक आणि नागरिक हे वारसा स्थळ बघायला आल्यानंतर त्या ठिकाणची परिस्थिती पाहून खंत व्यक्त करायचे. याच विषयाची दखल घेऊन महाराष्ट्र राज्य पर्यटन विकास महामंडळाने या वारसा स्थळाच्या विकासासाठी आणि सुशोभीकरणासाठी दोन कोटी रुपयांचा निधी मंजूर केला असून या कामाला सुरुवात झालेली आहे. लवकरच हे काम पूर्ण होणार असून पारोच्या समाधीस्थळाचे भाग्य उजळणार असल्याने सर्वांनी अतिशय आनंद व्यक्त केला आहे. MCN न्यूजचे अजिंठा प्रतिनिधी संदीप मानकर यांनी या ऐतिहासिक बातमीचा आढावा घेतला असून या विषयांवरती स्थानिक इतिहास संशोधक आणि पोलीस प्रशासनाने नेमकं काय म्हटलं आहे ते बघूयात.
अजिंठा लेण्याच्या संवर्धनासाठी नेमणूक केलेले ब्रिटिश अधिकारी रॉबर्ट गिल यांची प्रेयसी असलेल्या पारोच्या ऐतिहासिक समाधीस्थळाजवळ आज आपण आहोत. आपण बघू शकतो की हेच ते पारोचं ऐतिहासिक असलेलं समाधीस्थळ जे आपल्या अजिंठा गावच्या पोलीस ठाण्याच्या भिंतीला लागूनच आहे. या पारोचं समाधीस्थळ हे घाणीच्या साम्राज्यात असून या वारसा स्थळाचं भाग्य कधी उजळणार या माध्यमातून MCN न्यूजने वारंवार बातम्या प्रसारित केल्या होत्या आणि याचीच एक दखल म्हणून महाराष्ट्र शासनाने, राज्य पुरातत्व विभागाने याच गोष्टीची दखल घेऊन या वारसा स्थळाच्या विकासासाठी दोन कोटी रुपयाचा निधी मंजूर केला आहे. आपल्यासोबत अजिंठा परिसरातील स्थानिक इतिहास संशोधक विजय पगारे आहेत. सर, मला एक सांगा की आपल्या या अजिंठ्यातील ऐतिहासिक वारसा स्थळ असलेल्या पारोच्या समाधीस्थळाचं विकसीकरण या विकास कामाला सुरुवात झालेली आहे, तर याबद्दल आपण काय सांगणार?
अजिंठ्यातील पारोचं जे स्मृतिस्थळ आहे या स्मृतिस्थळाचा विकास व्हावा यासाठी स्थानिक पत्रकार असो, इलेक्ट्रॉनिक मीडिया असो, सामाजिक कार्यकर्ते असो, इतिहास संशोधक असो, काही पर्यटक असो, या सर्वांनी पारोच्या स्मृतिस्थळाचा विकास व्हावा यासाठी नेहमी प्रयत्न केलेले आहेत. शासन दरबारी पाठपुरावाही केलेला आहे. अनेक वर्षानंतर त्याला प्रथमतः यश मिळालेलं आहे आणि महाराष्ट्र पर्यटन विकास महामंडळाने यासाठी सध्या दोन कोटी रुपयाचा निधी उपलब्ध करून दिल्याचे कळते आहे. त्यानुसार आज रोजी पारोच्या स्मृतीस्थळाजवळ विकास कामे सुरू झालेली आहेत. ही खूप आनंदाची बाब आहे. गेल्या अनेक वर्षापासून ही पर्यटकांची व स्थानिक नागरिकांची मागणी राहिलेली आहे की पारोच्या स्मृतीस्थळाचा विकास व्हावा, जेणेकरून विदेशी पर्यटक असतील किंवा स्थानीय पर्यटक असतील हे मोठ्या संख्येने या ठिकाणी येतील. त्यामुळे अजिंठा लेणीसोबतच अजिंठा गावाच्या पर्यटनात वाढ होईल, स्थानिक लोकांना रोजगार मिळेल अशी अपेक्षा पूर्वीपासूनच व्यक्त केली गेलेली होती.
सदर समाधीस्थळ हे पोलीस स्टेशनला लागूनच आहे आणि सदर समाधीस्थळाची जे काही निधी आलेला आहे महाराष्ट्र पर्यटन महामंडळाकडून, त्या याच्यातून सदर भागाची डेव्हलपमेंट होणार आहे व अजिंठा व्यतिरिक्त जे अजिंठा लेणी बघण्यासाठी लोक येतात त्यांनाही कळणार आहे की नेमकी पारो कोण होती आणि काय होतं. आणि त्या अनुषंगाने इथे जे स्ट्रीट लाईट व दुतर्फा रोड वगैरे होणार आहे, त्या अनुषंगाने अजिंठा गावाचा बी विकास वगैरे होणार आहे आणि त्या अनुषंगाने इथे स्थानिक रोजगारालाही प्रोत्साहन भेटणार आहे.
कॅमेरामॅन भरतसह मी Sandeep Mankar, M C N news, Ajanta.